श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजची स्वामी महाराजांची इकडे पूजा झालेली आहे. तर आता स्वामी महाराजांची आरती करून स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून नित्यसेवा करून घेणार आहे मी. श्री स्वामी समर्थ. ताई, तुमचं लाईव्हला स्वागत आहे.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्म सुचकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया लाविली अगिठीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडलिया भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवनी पुशली स्वामी कहाहे अकल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे. तुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड तोच भक्त श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ.
ओम तस्य पूर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम विगुणाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम व्याणाय स्वाहा. ओम ब्रह्माणे अमृतत्व स्वाहा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. नैवेद्यं समर्पयामी. श्री स्वामी माऊली, आजचा नैवेद्य ग्रहण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा विकास, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. काल गुरुवार पहिला, दुसरा आणि तिसरा अध्याय काल चालला वाचून. तर चौथा, पाचवा आणि सहावा अध्याय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करता चार पुरुष ते आता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनवते सगळे गताय त्याची अंत्य अक्कलकोटी आदी येते नुपनाय दर्शन देते सचिन राहते त्या सोळापाचा गुरुभाव घरी राहिले स्वामी रावताय ते सकृत सेवा नित्यकडे त्याची सोळापाच सदुन गांधा ते केवळ पतिव्रता सदु सदु तिच्या चित्त आनंद स्वामी स्वामीचा स्वामी केवळ विश्वमती दिवसेंदिवशी झाली पाहिजे. बहुत लोक दर्शन येते कामना चित्ती धरून कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने व्हावे म्हणून लग्न येते दुर्देशाहून शरीर भोगले कष्ट संतात आपे तप झाले. मायामय फसाऱ्यात बसले ऐसे आणि किती भक्तांतरी जे जे ते ते दृढ चरणी ज्याशी भक्ती त्याचे नाही कल्पतरू जे का नोंदी कुठे त्या शास्त्र केवळ नास्तिक पती तारका योगी शासन करायचे. कोण दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून यामध्ये ज्यांना डोंग्याच्या नादी लागला हा स्वामी जो नाना भोग भोग साधू लक्षणे की कोण असे बसे तसे. ऐसे त्या नेले समाधी अंतरी झाले. जेव्हा ते भेटी चालले तेव्हा केले नवले एका भक्तीच्या घरी पातले समर्थ तेही दोघे अविचारी होते बरोबर बसले. तेथे या तिन्ही मूर्ती बैसले भक्त पाठवले. श्री स्वामी आपल्या चित्ती चमत्कार म्हणते करू आला. दर्शन जन संकट पातले ते क्षणात समाजातल्या बहुत एकच गरज झाली. दर्शन घेऊन मग नामगर्जे वाचे हेतुपूर्वाई मनीचे म्हणून या विनोदी. कोणी द्रव्य पटू ठेवते कोणी फळे समते नाना वस्तू अर्पण करीत नाही तिथे कोणी नवसाते करते कोणी आणून देते कोणी काही संकल्प करते चरण पुष्टी संन्यासी कौतुक पाहती मला माझे आश्चर्य करी क्षण एक तटक वैर भाव विसरून. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते ते असंख्य निज हस्ते समर्थ संन्यापुढे लोटली. मोडली जनाची गर्दी येऊन सेवे करीत संन्यासापुढे नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी ते दिवशी स्पर्श न केला अनुदक सूर्य असं असे तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ रात्र होता त्याचे अनुदक वर्जे असे जे पातले करून क्षणा त्याचे झाले विटंबना त्यांच्याच कुस्ती उतरले होते. इति श्री स्वामीच्या चरणाबरोबर आदर. श्री स्वामी राजाय नमस्ते. श्री शुभ होतो. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमो. भाऊकना विष्णुवर अज्ञानमत भास्कर पूर्ण साक्षी परापर भक्त खरा सरी अक्कलकोट नगरात एकता स्वामी राज वास करत भक्त बहुत झाली वाहत बसली चौकडे कोणाची पद्धत सगळे दावगिरी स्वामी राजाच्या गणपती स्वामी दर्शन घेऊचे आणि आपल्या नगराप्रती आणि म्हणते बडोद्या माझी त्या औस अवसरी मला राजा देखील एकदा त्याच्या अंतर्विचार आहे सपतला दिवाणांनी सदर मान करते त्याचे थोर बसले असं समग्र बोलणे बोल त्याप्रती कोणी जाऊन अक्कलकोटाचे येते आणि स्वामीची तरी आम्ही त्याचे इनाम देऊ होतो कार्य जाणून कठीण कोणाला बोले वचन कोणा ऐकलं गोष्ट पाणी करवे तिथे म्हणतात साहेब सादर योग्य चतुर्थी तो बोलता झाला नंतर पप्पाला पुरेशी आपली जरी इच्छा आहे स्वामी ते अनावट परिस्थिती तरी मी आणेन त्याचे निश्चय मानसे सुद्धा ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपती तैसे ही सभा ही समजत आनंदित झाली. नृपती सकळ जने त्या तात्या सन्मान गौरव मधुर यशस्वी होऊन त्या तात्यासाहेब निघाले सत्र अक्कलकोटे आले. नगरी पाहून संतोषले जे केळ वैकुंठ पाहुणे स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले. चित्ती तेथील जनाची पाहुणे भक्ती धन्य माहिती जाईल. अक्कलकोट नृपती स्वामीची त्याची भक्ती राजगणाती होती त्याही खरी स्वामी सेवा ऐसे पाहून त्या त्यांचे विचार पडला मानसी या नगरातून स्वामीचे कैसे नाही आपण प्रयत्नात परमेश्वर प्रयत्न करावे सतो लढून युक्तीवर कार्य आपण साधावे करुणी नाना पकवान करते ब्राह्मण भोजन दिली बहु सालदानी याची तुम्ही स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्थ जैन सेवक संतुष्ट होती अशी करीत त्या सर ऐशी काय नाही केले जे केले तितके व्यर्थ गेले. तात्या म्हणे खिन्न झाले. विचार पडला त्यांचे मग लुडुली एक युक्ती एकांत गाठून चोळापरती त्याच लागी विनंती करते बुद्धिवाद सांगती. जरी तुम्ही समताशी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव अदृश्य इनामा देतील तुम्हाला. द्रव्यांश सोळापाशी चोळापाशी लागली अशा त्याची भरोसा जागीर भरोसा चोळापणे कर जोडून विनंती केली. मदृशी कृपाळ होऊन समता बडोद्याचे आलं त्यांनी माझ्या कल्याण मिळेल मला बहुत धन आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून वचन समाधान असे करून उत्तर चोळापा लागून काय दिले सत्वर राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्यापुरती काय चालावे. तिसरी स्वामीचे ज्ञान समर्थ मध्ये गोडा श्री ऋतू शुभ भवतु.
अध्याय चौथा. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरून शिष्य अक्षर पंडित लिहिता तैसे स्वामी चरित्र स्वामी समर्थ होती. मागील त्याच्या अंती चोळापविनी स्वामी कृती कृपा करून माझे होती भेट चले भाषण ऐसे कोण समर्थ बोली हसून मल्हारच्या मनी आम्हाविषयी भाव नसे म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे उचित नव्हे. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यज्ञ गेला. ताते म्हणजे चिंताला आपण आलो ज्या कार्याला ते सिद्धीस परी पाहू यज्ञ करून असा विचार केला. म्हणे मग काय केलं तात्याने ठरवलं म्हणे भक्ती नाही अंतरी दाबिक साधन ते करीत ते स्वामीने प्रसन्न केसे होतील. मग तात्याने काय केले? सप्तासी ब्राह्मण बेसले गुरुचरित्र आमले व्हायचे स्वामी कृपा पडे त्याच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. ताते झाले वेगळे चित्र काही उपाय सूचना आता जाऊन पडते काय सांगू राजाचे आणि सकाळच्या तोंड कसे द्यावे असे उपाय करून होते स्वामी प्रसन्न. आता एक एक योजने न्यावे पळून तशी असं कोणी एके दिवशी साधून योग्य समयासी मेहनत घालून स्वामीचे ताते साहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेला आला. नंतर साक्षी समर्थाला गोष्ट विधी झाली. मेहनतून तुला मागवते अक्कलकोट आले. असे बहुत वेळा घडले हाही उपाय कुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेथे उपाय कुंटला तेथे की तात ताते जसे आले परत समर्थ कृपा भक्ती असून अन्य परी मला नृपती प्रयत्न आरंभ होते. सर्वत्र विचारते कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा यशवंतराव त्याचे नाव करायचे आपण पुढे झाला. तो येऊन एक कुठे घेतली समर्थाची वस्त्र भेटीस वस्त्र अलंकार सुवर्ण त्याचे स्वामी पुढे ठेवले. ती पाहून समर्थ अनिवार्य क्रोध आले. यशवंत पाहून डोळा काय तेव्हा बोलली, अरे बेडी आणून सत्व ठोकायचे नाही. चित्रेवर मोठ्याने समर्थ क्रोध बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंतराव झाला मनी पळाले दोनशे लटालटा कापलं. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली सतोर या बडोद्याशी ते कार्याचे सोडून साहेब विश्वप्रयोग केला. मल्हार वेळा आला त्या कृत्य म्हणजे यशवंत गुन्हेगार लेखले हातीपायी बेडी पडले. स्वामी घरीत लीला दावली ख्याती झाली सर्वत्र. इतर स्वामी चरित्र सण नाना प्रकार श्री स्वामी चरित्र सर्वंतर शेवटी आहे समाप्त. शुभ भवतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ तस्वं सदैव श्रीदत्ता श्रीपाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारी सुकीर्ती घोरा कष्टात् दुरस्मा नमस्ते. तन्नो माता त्वं पिताधिपत्सं त्राता योगक्षेमकुद्गुरुसं तं सर्वस्ने प्रभु विश्वमूर्ते घोरा कष्टात् दुरस्मा नमस्ते. पाप तापव्याधिमादिंच दैन्य भीती क्लेशत्वहराशूर्ण दैन्यं त्रातर ईशात ज्योते घोरा कष्टात् दुरस्मा नमस्ते. नान्यस्त्राताना विधातानि भ्रांता तंतो देवतं शरण्यो करता कुरु अनुग्रह पुनराते घोरा कष्टात् दुरस्मा नमस्ते. धर्मींच प्रीतिसन्मदेवंच भक्तीं सत्संग गाहि देहि मुक्तींच मुक्तीं भावा सखीला ते नंदमूर्ते घोरा कष्टात् दुरस्मा नमस्ते. श्लोकपञ्चकमित्युद्यो लोकमंगलवर्धनं प्रपटते भक्त्या श्री दत्तप्रियोजमते इति श्रीमंतपर्यंत सच्चार श्रीमंत वासुदेवानंद सरस्वती मे स्वामी विचरित अघोर कष्टधारण संपूर्णम. तर आजची नित्यसेवा झालेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.